नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश तात्या भेगडे यांची वाटंबरे येथे कॉर्नर सभा संपन्न. यावेळी गणेश तात्या भेगडे म्हणाले की, देशातील गोरगरिबांच्या हिताचे निर्णय घेणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या व माढा लोकसभा मतदारसंघाच्या शेतीचा पाणी प्रश्न सोडविणाऱ्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना प्रचंड मतांनी निवडून द्या. तसेच ते पुढे म्हणाले की,
सात मे या दिवशी लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपल्या भागामध्ये मतदान होणार आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी वाटंबरे गावामध्ये आपण कॉर्नर सभा करतोय. या प्रसंगी उपस्थित असलेले, ज्यांनी नुकतेच आपलं मनोगत व्यक्त केले ते सांगोला तालुक्याचं युवा नेतृत्व, सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख, माझ्याबरोबर या ठिकाणी परभणीतून आलेले प्रस-, किसान मोर्चाचे प्रदेश महामंत्री रंगनाथ भाऊ सोळंकी, माझ्याबरोबर पुण्यातून या ठिकाणी आलेले किसान मोर्चाचे प्रदेश सचिव मनोजजी कासवा, खरं तर आपल्या तालुक्याचे सुपुत्र परंतु मुंबई या ठिकाणाहून देखील आणि सोलापूर जिल्ह्यातून देखील काम करणारे माझे दुसरे सहकारी किसान मोर्चाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष शशिकांत भाऊ देशमुख, उपस्थित सर्व बंधूंनो, खरं तर दादाने या ठिकाणी फार सविस्तरपणाने मार्गदर्शन केलंय. सांगोला तालुक्याची भूमिका या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे. सांगोला तालुक्यावरती सातत्यानं अन्याय कसा होत गेला आणि आपले उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सांगोला तालुक्याला कशा पद्धतीने न्याय देण्याचं काम केलं हे दादांनी या ठिकाणी सविस्तरपणाने मार्गदर्शन केलेलं आहे. खरं तर श्रीकांत दादा देशमुख हे ज्या वेळेला सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते त्यावेळेला मी पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होतो आणि म्हणून माझे पहिले सहकारी श्रीकांत दादा आहेत. परंतु ज्या वेळेला मला पार्टीने किसान मोर्चाची भूमिका करायला सांगितली, किसान मोर्चाचा प्रदेशाध्यक्ष केलं आणि माझ्याबरोबर त्या ठिकाणी शशिकांत भाऊंना प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करायचं म्हणजे दोन्ही देशमुख बंधू माझे सहकारी राहिलेले. मित्रांनो, ही निवडणूक जी आहे ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे, विकसनातून महत्त्वाची आहे, कारण हा देश कुणाच्या हातात द्यायचा आहे, कुणाच्या हातामध्ये हा देश असल्यानंतर तो सुरक्षित आणि मजबूत राहील यासाठीचा निर्णय या निवडणुकीच्या माध्यमातून करायचा आहे.
कोण कोणाविरोधात उभे, काय भूमिका आहे, दादांनी मला वाटतं सविस्तरपणाने सांगितलं, त्याच्याकडे आपण नंतर येऊ. परंतु देशाला या ठिकाणी कणखर आणि मजबूत नेतृत्व जे नरेंद्रभाई मोदी यांचं लाभलेलं आहे, त्याच नेतृत्वाकडे आपल्याला देश का द्यायचा आहे हे अनेकांना या ठिकाणी माहिती आहे. दादांनी देखील त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहेत. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये विरोधकांकडे तसं बघितलं तर प्रचाराला मुद्दाच नाहीये. प्रचाराला मुद्दा नसताना त्यांच्याकडे फक्त एकच ते सांगतायत की हुकुमशाही या देशात आलेली आहे, हुकुमशाही या देशात आलेली आहे, संविधानाचं रक्षण आपल्याला करायचंय, अशा प्रकारच्या फार गाजर गप्पा या ठिकाणी मारल्या जात आहेत. आणि एक नेहमीचा विषय की तो कोणतीही निवडणूक आली की तो येणार, तो विषय म्हणजे महागाई. आणि म्हणून या तीन मुद्द्यांव्यतिरिक्त समोरच्या पार्टीकडे एकही मुद्दा त्या ठिकाणी शिल्लक नाहीये. हुकुमशाहीच्या संदर्भात बोलणाऱ्यांना या ठिकाणी सांगितलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन संविधान मोदीजी बदलणार म्हणून त्यांना चारशे प्लस जागा पाहिजेत, अशा प्रकारची त्या ठिकाणी आपल्यावरती टीका करतायत. मला सांगा, मोदीजींना जर संविधान त्या ठिकाणी बदलायचं असतं तर आता आपल्याकडे चारशे खासदार नाही आहेत का? आता सुद्धा एनडीएचे त्या ठिकाणी तीनशे साठ खासदार आहेत. बिजू जनता दल, जगनमोहन रेड्डी या आपल्या मित्र पक्षांचे जर खासदार धरले तर एनडीएत नाही आहेत, पण खासदार त्यांचे आपल्या बरोबर आहेत. आता चारशे खासदार आहेत. आणि मग मोदीजींना संविधान बदलायचं असतं तर त्यांनी मागच्या वेळेसच बदललं असतं. परंतु संविधानातला विषय असा आहे की ते कुणालाही बदलता येत नाही. त्याचा ढाचाच असा आहे की संविधान कुणीही बदलू शकत नाही. आणि म्हणून दलितांना असं सांगितलं जातं की बाबासाहेबांचं संविधान बदललं जाणार, घटनेत बदल केला जाणार. मग मुस्लिमांना त्या ठिकाणी सांगितलं जातं की तुमचं नागरिकत्वच जाणार आहे. अशा अनेक वेगवेगळ्या बोगस धमक्या हे आपले विरोधकच त्या ठिकाणी लोकांना देत आहेत. आणि म्हणून त्यांना आपण साधा प्रश्न विचारला पाहिजे. आपण सगळे प्रमुख मंडळी आहोत, आज आपल्याला सगळे मुद्दे माहिती आहेत, पण मी या ठिकाणी तुमच्याकडे यासाठी आलोय की उद्याच्या निवडणुकीमध्ये मोदी देशाचे पंतप्रधान होणार आहेत का तर डोळे झाकून होणार आहेत. मी सगळा महाराष्ट्र फिरून आलोय, विदर्भात त्या ठिकाणी जाऊन आलो, मराठवाड्यात ठिकाणी जाऊन आलो, तिकडचं मतदान पार पडलंय. मी तिकडच्या लोकांचा उत्साह बघितलेला आहे की ते मोदीजींना मतदान करण्यासाठी मतदान केलेलं आहे त्यांनी. आता वेळ आपली आलेली आहे आणि म्हणून मोदीजींचे हात मजबूत करण्याकरता त्या ठिकाणी आपला सगळ्यांना काम करायचं आहे. संविधान बदलणाऱ्याची भाषा करणाऱ्यांनी पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली ही भारतीय राज्यघटना लिहिली गेली, ज्या बाबासाहेबांनी हे राज्य कायद्याच्या चौकटीत बांधलं, हा देश कायद्याच्या चौकटीत बांधला, त्या बाबासाहेबांचा वेळोवेळी अपमान कुणी केला? आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पहिली निवडणूक देशात एकोणीसशे बावन्न साली झाली. या एकोणीसशे बावन्न साली झालेल्या निवडणुकीत बाबासाहेबांचा पराभव मुंबई या ठिकाणी याच काँग्रेसवाल्यांनी घडवून आणला होता.
हा पराभव झाल्यानंतर एकोणीसशे चोपन्न साली भंडारा विदर्भामध्ये त्या ठिकाणी पोटनिवडणूक लागली आणि बाबासाहेबांसारखा एक व्यक्तिमत्व, एक अभ्यासू व्यक्तिमत्व या संसदेत पाहिजे म्हणून त्या ठिकाणी बाबासाहेबांना पोटनिवडणुकीत उभं केलं. या नालायक काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांचा त्या ठिकाणी देखील पराभव घडवून आणला आणि आज ते बाबासाहेबांच्या नावाने गळा काढतायत. बाबासाहेबांबद्दल तुम्हाला आज पुळका येतोय. म्हणून बाबासाहेबांचे विचार फार जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत ते कुणीही बदलू शकत नाही याची खात्री मोदीजींनी दिलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की बाबासाहेबांच्या विरोधात आपल्या नावाने ओरडणाऱ्यांना आपण हे सांगितलं पाहिजे. महागाईच्या विषयामध्ये आलं, या काँग्रेसवाल्यांनी या देशावरती पंचावन्न वर्ष राज्य केलं. पाच एक वर्ष कोणी इंद्रकुमार गुजराल आले, कधी चंद्रशेखर आले, कुणी देवेगौडा आले, त्यांच्यात पाच वर्ष गेली, पाच वर्ष अटलजींची गेली आणि दहा वर्ष मोदीजींना मिळाली. पंचावन्न वर्ष काँग्रेसवाल्यांनी राज्य केलं. प्रत्येक निवडणूक आली की एकच मुद्दा, तुमच्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी देखील निवडणूक लागली की गरिबी हटाव, मग इंदिरा गांधी आल्या, निवडणूक लागली गरिबी हटाव, मग आले राजीव गांधी, निवडणूक लागली की गरिबी हटाव, सोनियाबाई आल्या तरी गरिबी हटाव, राहुल गांधी आले तरी गरिबी हटाव, याशिवाय मुद्दाच पुढे जात नाही. आणि महागाईच्या विषयात सांगतात की आमचा चारशे अकराशे एवढी एकच बोंब चाललेली आणि पेट्रोल शंभरीला पार झालं. तर मला सांगा, कोणती गोष्ट दोन हजार चौदाची आता राहिली? आपला दोन हजार चौदाला जो पगार होता तो आता आहे का आपल्याला? आपल्या पिकाला दोन हजार चौदा मध्ये जो तुम्ही भाव देत होते काँग्रेसवाले, आज तो भाव आपल्याला मिळतोय का? याचा देखील माणसांनी विचार केला पाहिजे. आणि केवळ पेट्रोलमध्ये वाढ झाली आणि गॅसच्या किमतीत वाढ झाली, याच्यामुळे कुणी सरकार बदलतंय का? अहो, गॅसच्या किमतीत वाढ होत असताना आपण दोन हजार चौदा साली एखादं घर बांधलं किंवा एखादा फ्लॅट घेतला तर त्याची किंमत दोन हजार चोवीस साली किती झाली? पंधरा लाखाला दोन हजार चौदा साली फ्लॅट घेतला, आज त्याची किंमत पन्नास लाख रुपये चाललेली. आणि तुम्ही या बाजार गप्पा सांगता कुणाला? परंतु दोन हजार चौदा साली त्या गॅस सिलेंडरची किंमत होती, मनुष्य किती होती दोन हजार चौदा साली? नाही, दोन हजार चौदा साली साडेसहाशे सातशे रुपये होती, आज ती नऊशे पाच रुपये झालेली. आता दहा वर्षाचा गॅप पडल्यानंतर तेवढी रकमेत फरक पडेल का नाही पडणार? आणि म्हणून महागाईच्या नावाने केवळ आरडाओरडा करायचा आहे. ही निवडणूक दोन गटात विभागली गेलेली. राष्ट्रप्रथम मानणारी पार्टी आपली आहे. आपले जे एनडीए आघाडी आहे, एनडीए नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स, ही राष्ट्रीय लोकशाही आघाडी एका बाजूला आहे, आपलं ब्रीद आहे राष्ट्रप्रथम. आणि समोरची जी सगळी आता कडबड गोळा झाली, शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, ममता बॅनर्जी, ही सगळी मंडळी एकत्र कशासाठी झाली? ही परिवार बचाव पार्टी आहे. सगळी सगळी पार्टी परिवार बचाव. शरद पवारांना फार देशाची चिंता आहे का? पवारांना वाटतं की माझी मुलगी कशी मुख्यमंत्री होईल, त्यांनी तर पुतण्यालाच तिकडे गाजर दाखवलं.
आणि म्हणून मुलीचं कसं कल्याण होईल हे पवारांना काळजी पडली, आदित्य ठाकरेचं कसं होणार म्हणून उद्धव ठाकरेला काळजी पडली, राहुल गांधी कधीतरी पंतप्रधान होईल का नाही याच्यासाठी सोनिया गांधीला काळजी पडली, माझा भाचा परत एकदा इस्टॅब्लिश होतो का नाही म्हणून ममता बॅनर्जीला काळजी. त्या ठिकाणी लालू यादवला असं वाटतं की माझा पोरगा तेजस्वी यादव कसा बिहारचा मुख्यमंत्री होईल, आणि म्हणून आपल्या पोराबाळांची काळजी करण्याकरता ही मंडळी एकत्र आली आणि त्यांनी नाव घेतलं इंडिया. अरे ही इंडिया ही सगळी फसवा कार्यक्रम आहे, हा यांच्या पोराबाळांचं भवितव्य साधणारा कार्यक्रम आहे. आपल्या पोराबाळांच्या भवितव्याचं काय याच्यासाठी ही निवडणूक आहे. आणि मोदीजींसारखा एक खमगे खंबीर आणि कणखर नेता या देशाला लाभलेला आहे. शेतकरी हा जो या देशातला मुख्य घटक आहे, कारण सत्तर टक्के जनता शेतीपूरक आणि शेती व्यवसायावरती त्या ठिकाणी आपले गुजराण करते आणि म्हणून ही गुजराण करत असताना शेती विषयाला प्राधान्य देण्याचं काम मोदीजींनी केलं. आता दादाने त्यातले बरेच मुद्दे या ठिकाणी सांगितलेत, मी त्याच त्याच मुद्द्याला हात घालत नाही. पण जनधन योजनेमध्ये आपल्या लोकांची खाती उघडण्याचं काम मोदीजींनी केलं शून्य रुपयात. आम्हाला सुरुवातीला वाटलं की ही सगळ्यांची शून्य रुपयात खाती कशासाठी उघडतायत, पन्नास कोटी खाती त्या ठिकाणी उघडली. म्हणजे स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष झाली तरी बँकाचा आणि लोकांचा संबंध काँग्रेसवाल्यांनी कधी येऊ दिला नाही. जे मोदीजींनी सगळी पन्नास कोटी खाती उघडली आणि त्याच्यानंतर या देशातला जो गरीब शेतकरी आहे पाच पाच सात सात दहा दहा हजार रुपये व्याजाने सावकारांकडून घेतो आणि व्याजा व्याजा भरता भरता त्या सावकारांनी एकदा दमदाटी करायला सुरुवात केली की त्याला पैसे भरता आले नाहीत की ते भीतीपोटी आत्महत्या करते. यवतमाळ जिल्ह्याचं फार मोठं उदाहरण, मी सगळ्या महाराष्ट्रात फिरून आलो, आत्महत्या लोक करत होती आणि मोदीजींना असं वाटलं की छोट्या छोट्या गरजांकरता या ठिकाणी माणसं आत्महत्या करतायत आणि म्हणून वर्षाला सहा हजार रुपये या नागरिकांच्या खात्यात त्या ठिकाणी देण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं आहे. मला सांगा, या आधी कोणत्या काँग्रेसवाल्याने शेतकऱ्याच्या खात्यात पाच रुपये तरी टाकले का? आपल्याकडे बसणाऱ्या किती मंडळींना या ठिकाणी दोन हजार रुपये चार महिन्याने आणि वर्षाला सहा हजार रुपये मिळत आहेत? आहेत का इथं कोणी? सगळ्यांनाच मिळत आहेत. आणि मग आपल्याला जर हे पैसे या ठिकाणी मिळत आहेत, पण मग काँग्रेसवाल्यांचा का जळफाट होतो मला काही कळत नाही. हे सगळे पैसे जे काय मिळत आहेत किंवा दादांनी सांगितलं की आता किती ऐंशी कोटी लोकांना त्या ठिकाणी मोफत धान्य कोरोना काळापासून चालू केले द्यायला आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत मोदीजी ते देणार आहे. आता हे सगळं करत असताना जो खर्च असतो शेवटी शासनाकडे काय पैसे हवेत उगत झाडाला उगवत नाहीत आणि म्हणून कोणत्या तरी मोठे ज्यांच्याकडे पैसे आहेत अशा वर्गाकडून ते टॅक्सच्या स्वरूपात घेणे आणि गरिबांना ते देणे, हा कार्यक्रम चालवणं म्हणजे सरकार चालवणं. आणि हे सरकार चालवत असताना मोदीजींनी अनेक कणखर निर्णय त्या ठिकाणी घेतलेत. आज राम मंदिरासारखा आपला विषय, साडेचारशे वर्षापूर्वी कुणीतरी बाबर नावाचा एक बाहेरचा आक्रमक येतो. हा बाहेरचा आक्रमक त्या ठिकाणी आल्यानंतर राम मंदिर ज्या ठिकाणी आपली आस्था होती, हिंदू माणसांची आस्था काय, देव परमेश्वर आणि घरातली स्त्री, या दोनच गोष्टी तो जपतो. आणि हे त्या बाबराने ओळखलं. मग त्यांनी कुठंतरी महिलांना बाटवायचं काम कर आणि मग मंदिरं तोडण्याचं काम केलं. ज्या प्रभू रामचंद्राचा जन्म अयोध्या या ठिकाणी झाला तिथलं असलेलं मंदिर तोडलं आणि बाबरी मस्जिद त्या ठिकाणी बांधली. हे खरं तर गुलामीचं प्रतीक होतं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली ते स्वातंत्र्य झाल्यानंतर काँग्रेसवाल्यांनी पहिलं काम खरं तर ते राम मंदिर बांधण्याचं करायला पाहिजे होतं, परंतु मग मुस्लिम मताचं काय होईल यासाठी त्या राम मंदिराकडे कायम यांनी दुर्लक्ष केलं गेलं. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की साडेचारशे वर्षानंतर अयोध्येतलं राम मंदिर त्या ठिकाणी डौलाने उभं राहिलंय आणि ते काम माझ्या मोदीजींनी केलेलं आहे. अहो, भारतीय जनता पार्टीला मोदीजींना विरोध करता करता काँग्रेसवाले रामाला कधी विरोध करायला हेच कळलं नाही. अहो, राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण मोदींनी सगळ्यांना दिलं, फार गांधींना दिलं, पवारांना दिलं, ठाकरेंना पण दिलं की बाबांनो राम लल्ला त्या ठिकाणी विराजमान होतोय, तुम्ही त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला या. आता ही मंडळी त्याला सुद्धा येऊ शकली नाही, मग रामाला विरोध करणारी ही मंडळी त्या ठिकाणी तयार झाली. आता यांना यापेक्षा अजून काय करायला पाहिजे? राम मंदिरासारख्या गोष्टीला विरोध जर ही मंडळी करत असतील तर हे आपल्याकडे मतं मागण्याच्या लायकीचे आहेत का, हे आपल्याला या ठिकाणी ठरवावं लागणार आहे.